श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण श्री नवनाथ भक्तिसार हा जो ग्रंथ आहे, अतिशय दिव्य असा ग्रंथ आहे. याचे अनेकांना अनेक अनुभवही आलेले आहेत. या ग्रंथाचं पारायण कसं करावं, या ग्रंथामध्ये जे अध्याय आहेत त्या अध्यायाचं महत्त्व काय आहे, हा ग्रंथ पठण केल्याने काय फायदे होतात, काय नियम आपल्याला पाळावे लागतात, हे या व्हिडिओमधून आज आपण जाणून घेणार आहोत. हा जो नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे, हा ग्रंथ अतिशय दिव्य आणि चमत्कारिक आहे. जो भक्त श्रद्धेने हा ग्रंथ पठण करतो त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. साक्षात दत्त महाराजांचा, नवनाथ महाराजांचा कृपाशीर्वाद त्याच्या पाठीशी राहतो. तुमची कुठलीही इच्छा असेल त्यासाठी तुम्ही नवनाथ भक्तिसार पठण करा. तुमचं संकट असेल तर ते दूर करण्यासाठी तुम्ही या ग्रंथाचं पठण करा. जेव्हा श्रद्धा असेल, विश्वास असेल तेव्हा अनुभव हा नक्कीच येईल. श्रीसुत मालुकवी यांनी नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ लिहिलेला आहे. मालुकवी श्री ज्ञानदेवांना गुरुस्थानी मानत होते. श्री ज्ञानदेव हे नाथपंथीय होते. त्यांना श्री निवृत्तीनाथांनी नाथपंथांची दीक्षा दिली होती. श्री ज्ञानदेव हे मुळातच योग, ज्ञान, आत्मसाक्षात्कार यातील अधिकारी पुरुष होते. त्यांनी परिस्थितीनुसार योग, ज्ञान याला सगुण अशा भक्तिमार्गाची जोड दिली व हा भक्तिमार्ग वारकरी संप्रदायाच्या मार्गाने तळागाळातल्या माणसांमध्ये रुजवला. म्हणून वारकरी संप्रदायामध्ये नवनाथ ह्या ग्रंथाला खूप महत्त्व प्राप्त झालेले आहे. मालुकवी देखील आपल्या प्रत्येक अध्यायाबद्दल अध्यायामध्ये श्री गणेशाबरोबर पांडुरंगांनाही नमन करतात. श्री निवृत्तीनाथांनी श्री गहिनीनाथांकडून नाथपंथांची दीक्षा घेतली. या नाथपंथांचे आद्यगुरू म्हणजे प्रत्यक्ष शंकरच. परंतु दहाव्या शतकामध्ये पहिले नाथ श्री मत्स्येंद्रनाथ यांनी या पंथांची खरी सुरुवात केली व यानंतर श्री गोरक्षनाथांनी या पंथांचा प्रचार केला. अशा या नाथपंथात शाबरी, तंत्र, मंत्र, यंत्राला खूप महत्त्व आहे. आणि बघा, ग्रंथामध्ये अनेक मंत्र दिलेले आहेत. जसं की सर्व कार्यसिद्धी तुम्हाला करायची असेल तर त्याच्यासाठीचा मंत्र आहे, धनप्राप्तीसाठीचा मंत्र आहे, व्यापार वृद्धीचा मंत्र आहे, विद्याप्राप्तीसाठीचा मंत्र आहे, संकट निवारण होण्यासाठीचा मंत्र आहे, धनधान्य समृद्धी आणि उन्नती होण्यासाठीचा मंत्र आहे. या मंत्राचा तुम्ही जर श्रद्धापूर्वक जप केला तर तुम्हाला त्या त्या गोष्टीमध्ये यश येतं. तर हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ प्रत्येकाकडे, म्हणजे ज्याला नवनाथ भक्तिसार पारायण करायचं आहे त्या प्रत्येकाकडे हा ग्रंथ असणं खूप गरजेचं आहे. नवनाथ भक्तिसार या ग्रंथामध्ये एकूण चाळीस अध्याय आहेत. आपण प्रत्येक अध्यायाची जी महती यामध्ये दिलेली आहे मी ती तुम्हाला थोडक्यात सांगते आणि मग त्याचे नियम सांगते. पहिला जो अध्याय आहे त्याच्यामुळे संबंध बाधा निश्चितपणे नाहीशी होते. दुसऱ्या अध्यायामुळे अपार धनप्राप्ती होते आणि विजय होतो. तिसऱ्या अध्यायामुळे शत्रूचा नाश होतो, मुष्टिविद्या प्राप्त होते व घरात मारुतीचे वास्तव्य राहते. चौथा अध्याय पठण केल्याने कपटाची बंधन व्यथा सुटेल व शत्रूंचा पराभव होईल. पाचवा अध्याय पठण केल्याने भूतबाधा किंवा पिशाच्च बाधा होणार नाही. अध्याय सहाव्यामुळे शत्रूच्या मनामध्ये आपल्याविषयी जे कपट आहे ते नाहीसे होते आणि शत्रू मित्र होतात. अध्याय सातवा, व्यथा जाईल व चिंता दूर होतील, चौऱ्याऐंशी लक्ष योनीत जन्म येणार नाही. म्हणजे जन्ममृत्यूचा हा जो खेळ चालू असतो ना तो तुम्ही त्यातून कायम सुटाल.
अध्याय आठवा, दुर्देशी गेलेला मित्र परत येईल, चिंता आणि व्यथा दूर होतील. अध्याय नववा, चौदा विद्या प्राप्त होतील व चौसष्ट प्रकारच्या कला साधतील. अध्याय दहावा, स्त्रीदोष नाहीसे होतात, कपट जातं व मुलांना दीर्घायुष्य मिळतं. अध्याय अकरावा, अग्निपीडा होत नाही, गृहदोष जातात. अध्याय बारावा, देवतांचा क्षोभ असेल तर जाईल व सर्व देवता अनुग्रह करतील. अध्याय तेरावा, स्त्री हत्येचा दोष नाहीसा होतो व पूर्वजांचा उद्धार होतो. अध्याय चौदावा, कारागृहातून मुक्तता होते व समाजामध्ये निर्दोषपणे राहता येतं. अध्याय पंधरावा, घरातील भांडणे नाहीशी होतात व घरामध्ये शांतीसुख मिळते. अध्याय सोळावा, दुष्ट स्वप्नांचा नाश होतो. अध्याय सतरावा, योगसिद्धी होऊन सन्मार्ग प्राप्त होते. अध्याय अठरावा, ब्रह्महत्येचा दोष नाहीसा होतो. कुंभीपाक नरकातून पूर्वजांचा उद्धार होतो. अध्याय एकोणीसवा, परमानंदकारक मोक्ष मिळेल. अध्याय विसावा, वेड लागले असेल तर ते नाहीसे होतं आणि प्रापंचिक माणसाचा प्रपंच सुंदर होतो. अध्याय एकविसावा, गोहत्येचे जे पातक आहे ते नाहीसे होते व तपोलोकात जाता येतं. बावीसावा, विद्यासंपन्न मुलगा होईल व तो विद्वानांना मान्य होतो. अध्याय तेविसावा, घरामध्ये अखंडपणे सोने शिल्लक राहते. अध्याय चोवीसावा, बालहत्या दोष नाहीसे होऊन मुले सुखी होतात. अध्याय पंचवीसावा, शाप बाधणार नाही, मनुष्य जन्म येईल आणि सुंदर स्त्री व पुत्र मिळेल. अध्याय सव्वीसावा, गोहत्येचे दोष जाऊन शत्रुतुल्य मुले होणार नाही. अध्याय सत्तावीसवा, हरवलेली वस्तू व पूर्वीचा नाहीसा झालेला अधिकार परत मिळवता येतो. अध्याय अठ्ठावीसवा, गुणवान गुणवान स्त्रीशी लग्न होतं व ती स्त्री अखंड सेवा करते. अध्याय एकोणतीसावा, क्षयरोग बरा होईल व तीन प्रकारचे ताप जातील. अध्याय तिसावा, चोराची दृष्टी नाहीशी होईल. अध्याय एकतीसावा, शाबरी मंत्राचे कपटी प्रयोग आपणावरती होत नाही. बत्तीसावा, गंडांतर नाहीसे होते व आयुष्य वाढते. अध्याय तेहतीसावा, धनुर्वात होणार नाही व झाला असेल तर बरा होतो. अध्याय चौतीसावा, सर्व कार्यसिद्धी होऊन यश मिळते. अध्याय पस्तीसावा, महासिद्धी मिळते व बेचाळीस पुरुषांचा उद्धार होतो. अध्याय छत्तीसावा, साप आणि विं विंचू यांचे जे विष आहे ते उतरून मनुष्य बरा होतो. अध्याय सदोतीसावा, दुशीलपणा नाहीसा होतो आणि विद्या प्राप्त होते. अध्याय अडोतीसावा, हिवताप, नवज्वर व इतर ताप नाहीसे होतात. अध्याय एकोणचाळीसावा, युद्धा विजय प्राप्ती होते. अध्याय चाळीसावा, हा अध्याय परिसाप्रमाणे व कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करतो. संपूर्ण श्री नवनाथ भक्तिसार वाचल्यामुळे आपल्याला पुण्य मिळते, पुत्र पौत्र यश धन धान्य इत्यादी गोष्टी प्राप्त होतात. तर ही झाली चाळीस अध्यायांची महती. आता तुम्ही तुमच्या समस्येनुसार हा जो अध्याय आहे तो दररोजच्या दररोज पठण करू शकता. तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये तुमची एखादी इच्छा असेल किंवा तुम्हाला विवाहासाठी मुलगी हवी असेल तर त्या त्याप्रमाणे तुम्ही तो तो अध्याय दररोजच्या दररोज पठण करू शकता किंवा अगदी तुम्ही हा संपूर्ण ग्रंथ पठण केला तर तुम्हाला संपूर्णच पुण्यफळ लाभणार आहे. हे जे नवनाथ पारायण आहे हे नऊ दिवसांचं पारायण केलं जातं. नऊ दिवसामध्ये आपल्याला हे चाळीस अध्याय पठण करायचे असतात. हे पारायण तुम्ही एखाद्या शुभ दिवशी सुरू करू शकता.
सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपलं घर, घराचा परिसर स्वच्छ करायचा आहे. तुम्हाला पूजा मांडण्यासाठी ती जागा स्वच्छ करून तिथे स्वस्तिक काढा, त्यावर चौरंग मांडा, त्यावरती तुम्ही लाल कलरचं वस्त्र अंथरा. दत्त महाराजांचा फोटो तुम्हाला त्या ठिकाणी ठेवायचा आहे. तुमच्याकडे नवनाथ महाराजांचा असेल तर तोही ठेवू शकता किंवा दत्त महाराजांच्या रूपाची पूजा केली तरीही चालेल. नंतर तुम्हाला हा जो नवनाथ भक्तिसार ग्रंथ आहे या ग्रंथाचीही त्या ठिकाणी तुम्हाला पूजा करायची आहे. महाराजांना अष्टगंध लावा, अक्षता वाहा, फुले अर्पण करा, हार घाला, पाणी ठेवा कलशामध्ये, नैवेद्य म्हणून तुम्ही खडी साखर ठेवू शकता, दूध साखर, फळे असं ठेवू शकता, धूप दीप अगरबत्ती ओवाळा. आणि तुम्हाला खूप स्वच्छता ठेवायची आहे, सतत गोमूत्र शिंपडायचं आहे. अशा प्रकारे साध्या भोळ्या पद्धतीने तुम्हाला नवनाथ भक्तिसारची जी पूजा आहे ती मांडायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही पानाचा विडा मांडा. त्याचप्रमाणे संकल्प घ्यायचा आहे की तुम्ही नऊ दिवसासाठी ही सेवा करणार आहात. त्यामध्ये तुम्ही तुमचं नाव, गोत्र बोला, गोत्र माहीत नसेल तर काश्यप बोला, कुठल्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करत आहात ते तुम्ही नवनाथ महाराजांना, दत्त महाराजांना सांगा आणि मग ही सेवा करायला सुरुवात करा. पारायणामध्ये खंड पडू देऊ नका. पहिल्या दिवशी तुम्ही संकल्प घेतलात की सेवा चालू करा. यामध्ये दिलेला आहे की पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय वाचायचे, त्याप्रमाणे नऊ दिवस नऊ अध्याय वाचून घ्या. सर्वात आधी तुम्ही जेव्हा संकल्प घ्याल, आसन घेऊन बसायचं आहे. भक्तिसार हा ग्रंथ पठन करण्यापूर्वी तुम्ही एक माळ श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करा आणि एक माळ तुम्हाला ओम चैतन्य नवनाथेभ्यो नमः, ओम चैतन्य नवनाथभ्यो नमः या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही अध्याय पठन करा, दत्त महाराजांची, नवनाथ महाराजांची आरती करा. मी म्हणाल नवनाथ महाराजांची आरती, तर या ग्रंथामध्ये पाठीमागच्या साईडला तुम्हाला नवनाथ महाराजांची आरती सुद्धा दिलेली आहे. आता यामध्ये तुम्हाला पहिल्या दिवशी सहा अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी त्याच्यानंतरचे पाच अध्याय, तिसऱ्या दिवशी पाच अध्याय, चौथ्या दिवशी पाच अध्याय, पाचव्या दिवशी पाच अध्याय, सहाव्या दिवशी पाच अध्याय, सातव्या दिवशी चार अध्याय, आठव्या दिवशी तीन अध्याय आणि नवव्या दिवशी दोन अध्याय असे क्रमाने अध्याय वाचायचे. नवव्या दिवशी तुमचे चाळीस अध्याय पूर्ण होतात. नंतर नवव्या दिवशी अध्याय पठण करून झाल्यानंतर तुम्हाला ब्राह्मणांना बोलवायचं आहे, त्यांच्याकडून तुम्हाला पूजा पाठ करून घ्यायचे आहे आणि नंतर तुम्ही त्या ब्राह्मणाला एका सुवासिनीला जेवायला घालायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्ही पुरणपोळीचा स्वयंपाक करा, तुम्ही चपाती भाजी करा, काहीही केलं तरी चालेल, फक्त त्याच्यामध्ये मेदूवडा असायला हवा, कारण मेदूवडा हा नवनाथ महाराजांना अतिशय प्रिय आहे. तो बनवून तुम्ही त्या पद्धतीने साध्या भोळ्या पद्धतीने या पारायणाचं उद्यापन करू शकता. वाचनापूर्वी तुम्हाला गणपती बाप्पा, आपल्या कुलदेवींचं, दत्त महाराज स्वामींचं, नवनाथ महाराजांचं स्मरण करायचं आहे. घरातील जे मोठ्या मंडळी आहे त्यांना नमस्कार करायचा आहे आणि नंतर तुम्हाला वाचायला बसायचं आहे. हे पारायण करत असताना तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. मांसाहार नऊ दिवस तुम्हाला कडकडीत वर्ज्य करायचा आहे. घरामध्येही मांसाहार होणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. पहिल्या दिवशी तुम्ही वाचायला बसलात, पूर्ण अध्याय होईपर्यंत कोणाशी बोलायचं नाहीये, मध्ये उठायचं नाहीये. जेव्हा तुमचे अध्याय वाचून होतील तेव्हाच तुम्ही उठा. रात्री तुम्ही जे घोंगडी असते त्याच्यावरती तुम्हाला झोपायचं आहे.
करत असताना सोवळं घालूनच वाचन करायचं आहे. महिला असतील तर तुम्ही साडी घालू शकता किंवा ओढणीचा ड्रेस घाला की जेणेकरून तुम्हाला डोक्यावरती ओढणी घेता येईल. तर साप्ताहिक पारायण किंवा नऊ दिवसाचं पारायण करणं शक्य नाही त्यांनी श्रावण महिन्यातील जो श्रावण महिना आहे तो पवित्र महिना, त्यामध्ये तुम्ही हे पारायण करू शकता किंवा मग तुम्ही दररोज दोन दोन अध्याय पठण केलं नित्यसेवेप्रमाणे तरीसुद्धा चालेल. नवनाथ पारायण जे आहे ते तुम्ही दर महिन्याला एक पारायण करू शकता. आता तुम्हाला जर एखादी इच्छा असेल, खूप अतिशीघ्र तुम्हाला असं वाटत असेल ती पूर्ण व्हावी, खूप संकट असेल ते दूर व्हावं असं तुम्हाला जर वाटत असेल तर हे जे नवनाथ पारायण आहे हे तुम्ही नरसोबाची वाडी असेल, त्याचप्रमाणे गाणगापूर असेल, औदुंबर असेल, माहूर, गिरनार अशा ज्या पवित्र स्थानी जाऊन तुम्ही वाचन केलं, दत्त जिथे दत्तस्थान आहेत अशा ठिकाणी वाचन केलं तर तुम्हाला त्याची महती लवकरात लवकर येते आणि तुम्हाला त्याचं शीघ्र फळ मिळतं. हा ग्रंथ संपूर्ण वाचणं शक्य नाही त्यांनी एक तरी ओवी वाचावी आणि नवनाथ महाराजांचं नामस्मरण करावं, त्याची इच्छा नक्कीच पूर्ण होते. तर अशा प्रकारे नवनाथ भक्तिसार हा अतिशय असा पवित्र आणि चमत्कारिक दिव्य अनुभूती देणारा ग्रंथ आहे. या ग्रंथाचं तुम्ही सुद्धा श्रद्धेने पठण करा. ज्याच्या घरामध्येच हा ग्रंथ असतो ते मुळात नशीबवान असतात आणि त्यांना चमत्कार अनुभवायला मिळतं. पण फक्त घरात ठेवू नका, तर याचं पठण करा आणि त्याचे अनुभव तुमच्या आयुष्यामध्ये नक्की अनुभवा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथ पठण करण्याचे नियम काय आहेत, महत्त्व काय आहे ते सर्व काही सांगितलेलं आहे. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.